हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मंगळवार, खिरविराचा बाजार आहे. आम्ही घेतलेत अंडे विकायला. किती अंडे घेतलेत ग?
30.
ते अंडे अंडे दाखव ना, फळांच्या दाखव राहिले. अंडे घेतलेत विकायला.
माझ्या फळांच्यामध्ये ठेवलेत म्हटलं होते, फळांच्याच दिसणार ना.
चला आता चाललो खिरविराला अंडे घेऊन, बाजार पण करून आणायचा जरा. अश्विनी त्या गेल्यात पुढं, दाद्याला भेटली तिची मावशी. पावर अंड्यांचा काय बाजार आहे. कसं आहे अंडे एक? 10 रुपये अंडे आहे का? हा, आमचे होते 30 अंडे. नाणे तो किती अंडे? नाण्याने आणले होते 26 अंडे. चालले आता 10 रुपये अंडे. तोही काय कॅशेट चालले. थंडीमध्ये होते अंडे माग, 10 रुपयाला अंडा घेतात आता सध्या. अंडे विकले का जरा बाजार बिजार करू, मग जाऊ घरी. 300 रुपये भेटले मॅडमला आपल्या. ते 300 काय असेच जाणार आहेत दाद्याला.
300 ते 300चा भाजीपालाच होणार आहे.
हा, नाणीला किती? Rahul Kulal Vlog. चला आता बाजार बिजार करू.
ते दुसरे आणले असते पण म्हणलं.
दाद्याला कुठे नेला तर काही टेन्शन नाही दाद्याचा. काय घेते पैसे?
आत्यांना पैसे भेटले नाही त्यामुळे.
तिकडून तिकडून येताना घ्यावा.
जाऊ दे ना, जाताना घेऊ ना. तुमचं पोऱ्या देणार आहे अरे आपल्याला.
चाललोय आता बाजारात आलोय मित्रांनो आपण. आता बाजार घेऊन कोबी विकत आहेत, काय काय चाललंय पाहू, दाखवतो तुम्हाला आता. काय घेते तू कोबी?
पकडा
दाद्या सोड माझा हात.
पिशवी, पकडा तुम्ही दोघं. सुट्टे आहेत का 10 रुपये?
मी नाही आणले सुट्टे पैसे.
50 दिलेत मी तुमच्याकडे, सुट्टे बघा. या.
मित्रांनो आपला बाजार झाला, आता चाललोय घरी. बाजार करून घरी पोहोचलोय आपण. काय म्हणत होता दादा, बरोबर ना? चला मित्रांनो, आज दुकानावर कोणीच नाही, मम्मी पप्पा बाहेर गेलेत. आता हे जाते घरी, मी आता दुकानावर थांबतोय. मित्रांनो दुकान बंद करीत होतो, साहिल आणि प्रशांत आलो आता Ekdareला मुरळीचा कार्यक्रम आहे. चला आता मुरळीचा कार्यक्रम पाहायला चाललोय.
भातवाले खालच्या अंगणामध्ये जा बरं. येतील येतील येतील, लगेच येतील. चला भातवाले खाली या. बुंदी पाहिजे खालच्या अंगणामध्ये, बुंदी आणि भात.
मल्हारी चालूच होणार आहे आता मित्रांनो थोड्याच वेळात. बरीच जनता आली.
हो रामारी हो पांडुरंगाच्या अवतार घेतो माझ्या रामा रामा रामा. हो वणीचा डोंगर सीता चढती जमाता रामा रामा. चोळी भिजली घामान, छत्री धरली रामान हो रामा. अरे रामा रे राम गुरु गुरु हो गुरु. चार युगाचा, अरे चार युगाचा निर्गुण निरंकार व ठिकाणा महाशून्य.
सूर्याचा रे माझा राम रामा धीरे धीरे रे धीरे रामाला धीरे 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 धीरे
निर्गुण निरंकार व ठिकाणा महाशून्य.
अरे राम राम
रामा दिरे दिरे रे दिरे रामा दिरे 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 दिरे.
अरे निराकार पलीकडे जन्म रे पुष्प गणपतीचा, अरे पुष्प गणपतीचा, अरे पुष्प गणपतीचा, अरे महाराज पुष्प गणपतीचा, अरे पुष्प गणपतीचा. अरे सांग सांग महाराज गणतो अशा वेळेस,
अरे येळ्याचा येळ्याचा रे माझा राम रामा दिरे दिरे रे दिरे रामा दिरे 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 दिरे.
अरे सांग सांग महाराज गणतो अशा वेळेस,
हरे राम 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 रामा दिरे दिरे रे दिरे रामा दिरे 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 दिरे.
अरे नव्हती धरती रे नव्हते ब्रह्मा, अरे जन्म शेंदराचा, अरे जन्म शेंदराचा. अरे नवखा चंद्र सूर्य देवा गणपती आधीचा,
आधी रे माझा राम रामा दिरे दिरे रे दिरे रामा दिरे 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 दिरे.
अरे नवखा चंद्र सूर्य देवा गणपती आधीचा.
हरे राम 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 रामा दिरे दिरे रे दिरे रामा दिरे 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 दिरे.
अरे महादेवाचे लग्न लागले, अरे गणपती पूर्वीचा, अरे गणपती पूर्वीचा, अरे गणपती पूर्वीचा, अरे महाराज गणपती पूर्वीचा, अरे गणपती पूर्वीचा. अरे केले बापाचे लग्न लेकाना विचार करायचा,
रे माझ्या राम
अरे केले बापाचे लग्न लेकाना विचार करायचा.
हरे राम राम राम
आय कोणी दिली पत्रिका जन्मरण
बापू करीती घाटी हो
बापू करीती घाटी
बापू करीती घाटी हो बापू करीती घाटी
बापू करीती घाटी हो
बापू करीती घाटी बापू करीती घाटी हो बापू करीती घाटी.
तव मुलकी वाजली घाटी हो तव मुलकी वाजली घाटी
तव मुलकी वाजली घाटी हो तव मुलकी वाजली घाटी.
तव मुलकी वाजली घाटी हो तव मुलकी वाजली घाटी.
तव मुलकी वाजली घाटी हो तव मुलकी वाजली घाटी.
लावून.
कशी जाऊ, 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 कशी जाऊ.
राजा पितांबर कस्तुरी.
अरे पहिली सेवा केली त्या गजानन गणपतीची, अरे दुसरी सेवा केली रे त्या राधा कृष्णाची दादा.
बरोबर म्हणलं राजा. म्हणजे त्या वळवळीची.
बरोबर आहे. म्हणून दादा सांगायला पाहिजे म्हणलं, अरे खंडा खंडेराव खडक पडून देतो, ठाव देतो भक्ताला असा म्हणजे वागुनी दादा.
हा, असं का?
अरे कोकणचा याला ढक्कनचा जडा म्हणते त्याला.
बरोबर.
अरे पावला तर पावला, नाही पावला तर काय करणार?
नांगर फिरवणार म्हणलं भक्त राजा.
अरे दिवटी डिकमाल पाजळली म्हणजे दादा.
आहा,
अरे पाच वेळा त्या त्या दिवटीवरती जळालं.
जळालं.
अरे त्या भोंगळ्या भक्ताचा विघ्न
नाही का?
अरे काय कळतंय का नाही?
अरे भोळ्या भक्ताचं विघ्न दूर झालं.
बरोबर.
त्या मल्हार मार्तंडाची.
असं का?
होय.
काय हरकत नाहीये.
अरे जागरण मांडेले देवा जागरणाला येवा. अरे जागरण मांडेले देवा जागरणाला येवा. गावाच्या गाई पांढरी जागरणाला येवा. गावाच्या गाई पांढरी जागरणाला येवा. जागरण मांडेले देवा जागरणाला येवा. जागरण मांडेले देवा जागरणाला येवा. ओ गावच्या मोठा जागरणाला
एवढी येळकळला मल्हारी जागरणाला
आमच्या मोठा देवा जागरणाला
एवढी येळकळला मल्हारी जागरणाला
पर्वती देवा जागरणाला
नावाचा मल्हारी दयाळा जागरणाला
पर्वती देवा जागरणाला
एवढी येळकळला मल्हारी जागरणाला
देवा जागरणाला
तुझा आनंद मांडल मल्हारी जागरणाला
खंडेराया जागरणाला
एवढी येळकळला मल्हारी जागरणाला
खंडेराया जागरणाला
एवढी येळकळला मल्हारी जागरणाला बावन वडावर मल्हारी जागरणाला तुझा आनंद मांडल मल्हारी जागरणाला तुझा आनंद मांडल मल्हारी जागरणाला एवढी येळकळला मल्हारी जागरणाला तुझा आनंद मांडल मल्हारी जागरणाला पवनाच्या बेडी सोडाली मल्हारी जागरणाला तुझा आनंद मांडल मल्हारी जागरणाला एवढी येळकळला मल्हारी जागरणाला फुलव्या नावाचा मल्हारी दयाळा जागरणाला फुलव्या नावाचा मल्हारी दयाळा जागरणाला माझ्या हाताला मल्हारी दयाळा जागरणाला एवढी येळकळला मल्हारी जागरणाला येळकळला मल्हारी जागरणाला बावन विरुद्ध गोड्यावर मल्हारी जागरणाला बावन विरुद्ध गोड्यावर मल्हारी जागरणाला तुझा आनंद मांडल मल्हारी जागरणाला बावन विरुद्ध गोड्यावर मल्हारी जागरणाला तुझा गोंधळ घातला मल्हारी जागरणाला तुझा गोंधळ घातला मल्हारी जागरणाला तुझा मांडव भरला दयाळा जागरणाला तुझा मांडव घातला मल्हारी जागरणाला तुझा मांडव घातला मल्हारी जागरणाला तुझा मांडव घातला मल्हारी जागरणाला मल्हारी जागरणाला
जागरणाला
मल्हारी जागरणाला
आग घाटावरल्या घाटन देवी जागरणाला
मल्हारी जागरणाला
बाई जागरणाला
तुझा आनंद मांडल मल्हारी जागरणाला
अरे पकडल्या गावातला बाई जागरणाला
तुझा आनंद मांडल मल्हारी जागरणाला
भगवतीच्या सप्तशृंगी जागरणाला
तुझा आनंद मांडल मल्हारी जागरणाला
भगवतीच्या सप्तशृंगी जागरणाला
तुझा आनंद मांडल मल्हारी जागरणाला
जागरण मांडल देवा जागरणाला
तुझा सुग्रण मांडल मल्हारी जागरणाला
जागरण मांडल देवा जागरणाला
तुझा सुग्रण मांडल मल्हारी जागरणाला
मांडल देवा जागरणाला
तुझा सुग्रण मांडल मल्हारी जागरणाला
कैलावर देवा जागरणाला
मल्हारी जागरणाला
गोड्यावर देवा जागरणाला
मल्हारी जागरणाला
जागरण मांडल देवा जागरणाला
मल्हारी जागरणाला
करमाळता मल्हारी
वरवदाल स्वर्ग करमाळता मल्हारी वरवदाल स्वर्ग करमाळता मल्हारी
बाई बानाई जनार्दन देव विसरला भंडारी.
अरे बानाई जनार्दन देव विसरला भंडारी, बानाई जनार्दन देव विसरला भंडारी,
अरे बानाई जनार्दन देव विसरला भंडारी, बानाई जनार्दन देव विसरला भंडारी.
बानाई जनार्दन देव विसरला भंडारी, बानाई जनार्दन देव विसरला भंडारी.
मळाने तुझा माळा ग, मळाने तुझा माळा,
तुझा
मळाने तुझा माळा ग, मळाने तुझा माळा.
तुझा
कशाला बागली ग बया, कशाला बागली,
कसना बागली गबाय कसना बागली
कशाला बागली ग बया, कशाला बागली.
कसना बागली गबाय कसना बागली
आग नारळी बागली ग बया, नारळी बागली,
नारळी बागली गबाय नारळी बागली
नारळी बागली ग बया, नारळी बागली ग बया, नारळी बागली.
नारळी बागली गबाय नारळी बागली.
आग नारळी बाई दारात येईल हो मला येळ झाली ग, पूजेला येळ झाली,
मला येळ झाली बाय पुजाला येळ झाली,
हो मला येळ झाली ग, पूजेला येळ झाली.
मला येळ झाली बाय पुजाला येळ झाली.
मळाने तुझा माळा, मळाने तुझा माळा,
मराठी तुझा
मळाने तुझा माळा, मळाने तुझा माळा.
मराठी तुझा
आई कशाला बागली ग बया, कशाला बागली,
कसना बागली गबाय कसना
अगं हळदी बागली बाया हळदी बागली, अगं हळदी बाई दावत येईन हो मला येळ झाली ग पूजाला येळ झाली. ए हो मला येळ झाली ग पूजाला येळ झाली. ए मळणी तुझा मळ बाया मळणी तुझा मळ, आज मळणी तुझा मळ बाया मळणी तुझा मळ. आज कशाला बागली बाया कशाला बागली, आज कशाला बागली बाया कशाला बागली, आज बदामी बागली बाया बदामी बागली, आज बदामी बागली बाया बदामी बागली. ए आज बदामी बाई दावत येईन मला येळ झाली ग पूजाला येळ झाली. आई मला येळ झाली ग पूजाला येळ झाली. आई मला येळ झाली ग पूजाला येळ झाली. ए मळणी तुझा मळ बाया मळणी तुझा मळ, आज मळणी तुझा मळ ग मळणी तुझा मळ. आई कशाला बागली बाया कशाला बागली, कशाला बागली बाया कशाला बागली. अगं सुपारी बागली बाया सुपारी बागली, अगं सुपारी बाई दावत येईन हो मला येळ झाली ग पूजाला येळ झाली. ए अगं मला येळ झाली ग पूजाला येळ झाली.
चला मित्रांनो, घरी पोहोचलो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.